नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बारावी बोर्ड परीक्षा सराव पेपर दोन हजार बावीस मराठी युवक भारती आर्ट्स सायन्स साठी महत्त्वपूर्ण असा ऑनलाईन लेक्चर आदर्श कृतीपत्रिका आहे उत्तरासह भाग एक. या ऑनलाईन लेक्चरचे आपण भाग दोन बनवलेले आहेत, पार्ट वन आणि पार्ट टू. तर आजचा हा भाग एक आहे, ज्यामध्ये आपण विभाग तीन यावर ऑनलाईन लेक्चर घेणार आहोत. विभाग एक आहे गद्य वीस गुणांसाठी, विभाग दोन पद्य सोळा गुणांसाठी कृती विचारल्या जातात आणि विभाग तीन मध्ये साहित्य प्रकार दहा गुणांसाठी कृती विचारल्या जातात. असा हा पहिला ऑनलाईन लेक्चर आपण आज या ऑनलाईन लेक्चरमध्ये पाहणार आहोत आणि यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी ऑनलाईन लेक्चर पार्ट टू आपण त्यामध्ये विभाग चार आणि विभाग पाच जे महत्त्वपूर्ण आहेत ते सुद्धा लगेच उद्याच्या ऑनलाईन लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम पाहूया पार्ट वन आदर्श कृतीपत्रिका उत्तरासह बारावी बोर्ड परीक्षा सराव दोन हजार बावीस मराठी युवक भारती नमुना कृतीपत्रिका. वेळ तीन तास असतो, एकूण गुण आहेत ऐंशी. विभाग पहिला गद्य, कृती एक, पुढील गद्य उतार्याच्या आधारे सूचनानुसार कृती करा. आता अगोदर आपल्याला काय करायचंय, उतार्याचं वाचन करायचंय सर्वप्रथम आणि नंतर त्या प्रश्नांची उत्तरं कृती सोडवायच्या. वाहनाचा वेग अनिवार्य झाला तर चित्ताची व्यग्रता वाढते, डोळ्यांवर, मनांवर, शरीरावर ताण पडतो, शरीरभर अनावश्यक स्पंदने निर्माण होतात, हादरे बसून मज्जातंतू आणि मणके कमकुवत होतात, कमरेची आणि पाठीची दुखणी वाहनधारकांची व्यथा असते. बसणे, उठणे, चढणे, उतरणे, चालणे, वळणे, वर खाली पाहणे या मुक्त हालचालींचे संगीत विसरून स्वतःला वाहनांशी जखडून ठेवणं आणि वाहनांचा वेग अंगीकारून आपल्या शरीर व्यापारात अडथळे निर्माण करणं हे धोरण निसर्गविरोधी आहे, म्हणून आरोग्याची हानी करणारे आहे. वाढता वेग म्हणजे ताण आहे. जीवनातले ताणतणाव वाढवून पोचणार तरी कुठे? आपले स्वत्व आणि स्वस्थता हिरावून घेणारा अस्वाभाविक वेग कमी करणं हे आपलं कर्तव्य आहे. उगाच भावविवश होऊन वेगवश होऊ नये. अनाठाई वेगामुळे पोहोचण्यापूर्वीच अंत होण्याची शक्यता वाढते.
हा उतारा दिलेला आहे. याच्यावरून आपल्याला कृती करायच्या. आता त्यामधली पहिली कृती आहे पहा इथे दिलेली खाली आकलन कृती, की वाहनांच्या वेगामुळे हादरे बसून पुढील अवयव कमकुवत होतात. तर मज्जातंतू, मणके, त्यानंतर कंबर लिहू शकता तुम्ही, पाठ लिहू शकता. चार पाच पैकी दोन लिहायचे, तिथे दोन लिहिलेले आहेत, मज्जातंतू आणि मणके. त्यानंतर पुढची कृती आहे ती दोन गुणांची कृती आहे. त्यानंतर एका वाक्यात उत्तरे लिहा. तर स्वतःला वाहनांशी जखडून ठेवणं व वाहनांचा वेग अंगीकारून शरीर व्यापारात अडथळे निर्माण करणं हे धोरण निसर्गविरोधी आहे. हे त्याचं उत्तर आहे, निसर्गविरोधी आहे. दुसरी आकलन कृती आहे वाहनधारकांची व्यथा, खाली दिलेली आहे पहा. वाहनधारकांची व्यथा, कमरेची व पाठीची दुखणी. कोणत्या व्यथा व्यथा राहतात? कमरेची व पाठीची दुखणी. त्यानंतर वेगाबाबत आपले कर्तव्य कोणतं आहे? स्वत्व व स्वस्थता हिरावून घेणारा वेग कमी करणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यानंतर एक एक गुणांच्या या कृती झाल्यानंतर तीन गुणांची कृती खाली स्वमत किंवा अभिव्यक्ती कृती, वाढता वेग म्हणजे ताण याविषयी तुमचं मत सविस्तर लिहा. वाढता वेग म्हणजे ताण. उत्तर, माणसे वाहनात बसली की ते दृश्य पाहण्यासारखे असते. सर्वजण उल्हासित मनस्थितीत असतात. सगळ्यांच्या बोलण्याच्या कोलाहलामुळे वातावरणात आनंद भरून जातो आणि वाहन चालकांना हळूहळू सुरसुरी येते. तो हळूहळू वेग वाढू लागतो आणि सर्वजण उत्तेजित होतात. गाडीचा वेग वाढतच जातो. मागे पडत जाणाऱ्या वाहनांकडे सगळेजण विजयी मुद्रेने पाहू लागतात. चालक बेभान होऊन हळूहळू बेभान होतो आणि अन्य गाडीवाले सामान्य आहेत, कमकुवत आहेत, आपण सम्राट आहोत अशी भावना मनातून उसळी घेऊ लागते. अशा मनस्थितीत माणूस विवेक कमावतो. गाडी सुरक्षितपणे चालवण्यासाठी ही मनस्थिती अनुकूल नसते. गाडी सुरक्षितपणे चालवण्यासाठी चित्त एकवटून वाहनांवर केंद्रित करावे लागते. हात आणि पाय यांच्या हालचाली अचूक जुळवून घेण्यासाठी सतत मनाची तयारी ठेवावी लागते. क्लच, ब्रेक, ॲक्सिलेटर यांच्याकडे बारीक लक्ष ठेवावं लागतं. त्याच वेळी पाठीमागून व बाजूने येणारी वाहने आणि आपण यांच्यात सुरक्षित अंतर ठेवण्याचा कसोशीने प्रयत्न करावा लागतो. अन्य एखादे वाहन मध्येच आडवे येईल का? आपल्या वाहनाला धडकेल का? आपल्याला जिथे वळायचे तिथे वळता येईल का? त्यावेळी बाकीच्या वाहनांची स्थिती कशी असेल? हे सर्व प्रश्न, त्याच्यापैकी कोणतीही स्वतःची दिशा बदलण्याचा संभव आहे का? इत्यादी अनेक बाबींचा विचार काही क्षणात करावा लागतो आणि त्या अनुषंगाने सतत विचार करीत राहावे लागते. म्हणून वाहन आणि वाहनाची गती याखेरीज अन्य कोणतेही विचार मनात आणता येत नाहीत. एकाच विचाराला जखडले गेल्यामुळे डोळ्यावर, शरीरावर व मनावर विलक्षण ताण येतो आणि अपघाताची भीती मनात सावलीसारखी वावरत असते. म्हणून तासनतास तणावाखाली राहावे लागल्याने मनावर विपरीत परिणाम होतात. वाहनाचा वेग जास्त असल्यामुळे अगदी बारीकशा खड्ड्याने सुद्धा वाहनाला हात हादरे बसतात.
सांधे दुखतात, ते कमकुवत होतात. अशा प्रकारे वाहता वाढता वेग म्हणजे ताण हे समीकरण तयार होत असतं. ही झाली आपली अभिव्यक्ती. यानंतर <clears throat> कृती पुढे एक आ आहे, एक गद्य उतार्याचं वाचन करायचं आणि त्या सूचनेनुसार कृती करायच्या. सर्वप्रथम आपल्याला क्रमशः प्राप्त आहे की उतार्याचं वाचन करायचं आहे, नंतर कृतीकडे जायचं आहे. दार उघडून मी हलकेच बागेत येतो. पहाटेच्या किरणांनी मोगरा न्हावून निघालेला असतो. सायलीच्या इवल्या इवल्या पानातून एक वेगळीच हिरवाई वाहू लागते. गुलमोहराजवळ जावं तर त्यानं स्वागतासाठी केशरी सडा शिंपून ठेवलेला असतो. जॅक्रॉडॉनची निळी जांभळी फुलं रक्तचंदनी व चाफ्याशी बिलगून गप्पा गोष्टी करीत असतात. चाफ्याजवळ जावं तर त्याच्या फुलांचा एक वेगळाच मंद मंद गंध येत असतो, पण तो निशिगंधासारखा मात्र नसतो. निशिगंध म्हणजे निशिगंधच, त्याची सर इतर कोणाला येणार. पण निशिगंधाच्या पलीकडे मोगऱ्याची बहरलेली फुलं पाहिली की त्यांच्या सुगंधाचा मोह देखील आत आत नाही येत नाही. या वेगवेगळ्या सुगंधाचं नि माझं काही आदिम नातं तर नाही? त्यांची इतकी अनिवार्य ओढ माझ्या मनाला का बरं लागून राहते? प्रकाश पसरू लागतो तशी सकाळ होऊ लागते आणि मग दिसते की वाफे तर कोरडेच आहेत. बागेतल्या नळाला रबरी पाईप लावून मी वाफ्यामध्ये पाणी घालू लागलो, कुंड्यामध्ये पाईप लावू लागलो. अशा पद्धतीचा हा उतारा आहे आणि या उतार्यावरून आपल्याला काही कृती सोडवायच्या. पहिली आकलनावरची कृती आहे की चौकट पूर्ण करायची. रक्तचंदनी फुल कोणता आहे? चाफा. पहाटेच्या किरणांनी न्हावून निघालेलं फुल कोणतं आहे? मोगरा. खाली वैशिष्ट्ये लिहा. हे दोन गुणांची कृती झाली. सायली इवल्याशा पानातून वेगळी हिरवाई वाहते. गुलमोहर केशरी सडा शिंपून ठेवते. त्यानंतर खाली दोन नंबरची कृती दिलेली, आकलन कृती पूर्ण करा. लेखकाची सकाळची कामे, बागेतल्या नळाला रबरी पाईप लावणं, वाफ्यामध्ये पाणी घालणं ही कामं दोन गुणांसाठी. त्यानंतर स्वमत कृती दिलेली आहे त्याची. तर रेशीम बंध या शीर्षकाची समर्प समर्पकता तुमच्या शब्दामध्ये लिहा. लेखकांचे निसर्गाशी अत्यंत कोमल, हळूवार, नाजूक नाते आहे. त्यांच्या मते सर्व माणसं क्वचितच तसे जाते असते. या हळूवार कोमल नात्याचे दर्शन लेखक या पाठात घडवतात. हे जाते रेशमासार हे नातं रेशमासारखं तलम मुलायम आहे, म्हणून ते रेशमी बंध लेखकांनी अत्यंत मुलायमपणे हळुवारपणे उलगडून दाखवले आहेत. नीरव शांततेत उत्तरात्र हळुवारपणे कोमल पावले टाकत येते. कोणाला चाहूलही लागत नाही, पण लेखकांच्या मनात त्या मुलायम पावलांची मंद मंद स्पंदने उमटतात. त्या तितक्याच हळुवारपणे ती स्पंदने टिपतात. त्यांच्या निसर्गाशी आलेल्या नात्याचा रेशीम मुलायमपणा इथे आपल्याला जाणवतो. ही स्वमत अभिव्यक्ती आपण इथे व्यक्त केलेली आहे, मांडलेली आहे. साखर झोपेत जग विसावलेलं असतं, साऱ्या काळजा चिंता मिटून गेलेल्या असतात, मन सुखदुःखाच्या पलीकडे गेलेले असतं, एक निर्मल शुद्ध असं स्वरूप मनाला प्राप्त होणार होतं आणि निसर्गाचा आत्माच त्यात असतो. म्हणून लेखकाचे नाते या निर्मळापाशी, त्या नात्याशी जडले आहे. त्यांना त्यांच्या नातीच्या नात्याच्या शैशवातला नितळपणा जाणवतो. या नितळपणाचा संबंध निसर्गाच्या आत्म्याशी, निर्मळपणाशी आहे. कोणालाही चाहूल लागू न देता पाठ अलगद अवतरते. पण लेखक अत्यंत संवेदनशील असल्याने त्यांना चाहूल लागते. त्या अनोख्या नाजूक तरल क्षणाचा लेखकांना अनुभव येतो आणि बागेतल्या वृक्षवेलीच्या रूपांनी त्यांचे विविध रंग, सुगंध त्यांच्या रूपांनी लेखकांना स्वतःच्या आदिमतेशी असलेले नाते जाणवते. या पाठात लेखक निसर्गाशी असलेल्या स्वतःच्या नात्याचा शोध घेत आहेत. स्वतःप्रमाणे सगळीच माणसे निसर्गाशी कोमल, नाजूक, हळुवार भावनांनी बांधली गेली आहेत. ते बंध सहजासहजी दिसत नाहीत, दाखवून देता येत नाहीत. ते सूक्ष्म, तरल, कोमल भावनांचे बंध असतात. ते रेशमाप्रमाणे तलम, मुलायम असतात. म्हणून लेखक या बंधाला रेशीम बंध म्हणतात. संपूर्ण पाठाच्या केंद्रस्थानी हे रेशीम बंधन आहेत, म्हणून या पाठाला रेशीम बंध हे शीर्षक खूप सजते. यानंतर अपठित गद्य दुसरा उतारा आहे. पुढील उतार्याच्या आधारे सूचनानुसार कृती करायची. आपल्याला अपठित गद्य जो आलेला आहे त्यामधील कृती सोडवायच्या, त्या अगोदर उतार्याचं वाचन करायचंय. नाचे मयुरी हा चित्रपट अनेकांनी पाहिला असेल. सुप्रसिद्ध नर्तिका सुधा चंद्रन हिच्या आयुष्यावर तो आधारित आहे. एका अपघातामध्ये सुधाला एक पाय गमवावा लागला होता. साहजिकच तिचं नृत्य कायमचंच बंद पडण्याच्या मार्गावर होतं. पण सुधा जयपूरला गेली आणि तिथं तयार करण्यात आलेला कृत्रिम पाय आपल्या गमावलेल्या पायाच्या जागी बसवला आणि नृत्याची कारकीर्द तिनं नव्याने सुरू केली आणि त्या कृत्रिम पायाच्या आधारावर तिनं भरघोस यश मिळवलं. सुधानं बसवून घेतलेल्या त्या कृत्रिम पायाचंच नाव आहे जयपूर फूट. जयपूरमधल्या एका रुग्णालयात तो प्रथम विकसित केला गेला म्हणून त्याला ते नाव मिळालं. जयपूरच्या रुग्णालयात डॉक्टर प्रमोद किरण सेठी अनेक विकलांगावर उपचार करीत होते. पोलिओची बाधा झाल्यामुळे दिव्यांगत्व आलेल्या मुलांना पाहून त्यांना एक कल्पना सुचली आणि पंडित रामचरण शर्मा या कलाकाराला विविध प्रकारची विलक्षण साधनं तयार करताना त्यांनी पाहिलं होतं. त्यांनी पंडितजींना रुग्णालयात येण्याचं आमंत्रण दिलं. पंडितजींनी रुग्णालयात ज्यांचे पाय काही कारणांनी गमावले आहेत अशांना परदेशातून आयात केलेलं महागडं कृत्रिम पाय बसवताना पाहिलेलं होतं. ते परवडणारे नव्हते आणि ज्यांना ते परवडणारे होते त्यांची चाल काही सुलभ होत असताना त्यांना दिसली नव्हती. ते पाहून त्यांच्या कल्पनेला एक प्रकारचं आव्हान मिळालं. त्यांनी व्हल्कनाइज, रबर आणि लाकूड या सहजगत्या उपलब्ध असलेल्या कच्च्या मालापासून हालचाल करण्यास सुरुवात केली. असा पाय तयार केला की डॉक्टर सेठी यांनी तो आपल्या एका रुग्णाला बसवून दिला.
त्यासाठी शस्त्रक्रियेची नवी पद्धत विकसित केली. त्या रुग्णाला त्याचा फायदा झाल्याचं त्यांनी पंडितजींना आणखी तसेच पाय तयार करायला सांगितले आणि आता परदेशातून कृत्रिम पाय आयात न करता हे लाकडी पाय बसवण्याचा सिलसिला सुरू झाला. सुरुवातीला तर पंडितजींनी बांबूंचाच वापर केला होता, पण हळूहळू इतरही पदार्थांचा वापर करायला त्यांनी सुरुवात केली. आता जगभर त्यांचं पायरोपण केलं जातं. अद्ययावत प्लास्टिक व ॲल्युमिनियम यांचा वापरही आता करण्यात येतो, पण मूळ कल्पना मात्र पंडितजींचीच होती. तर अशा पद्धतीने आपण हा उतारा पाहिलेला आहे. या उतार्याच्या आधारे आता आपल्याला काही कृती सोडवायच्यात. पहिली कृती आहे पहा, दोन गुणांसाठी नावं लिहा. सुप्रसिद्ध नर्तिका कोण होती? सुधा चंद्रन. रुग्णालयातील डॉक्टर डॉक्टर प्रमोद से किरण सेठी हे उत्तर लिहायचं आहे. कारण लिहा, सुधा चंद्रन यांचे नृत्य कायमचेच बंद पडण्याच्या मार्गावर होते, कारण अपघातामध्ये त्यांना एक पाय गमवावा लागला होता. त्यानंतर पुढची कृती आहे पहा, आकलन कृती. चौकट पूर्ण करा. चित्रपटाचे नाव नाचे मयुरी, कृत्रिम पायाचं नाव जयपूर फूट. कृती करा, सुलभ पाय तयार करण्याचा माल व्हल्कनाइज्ड रबर आणि लाकूड यापासून कृत्रिम पाय ते तयार करत असत. ही कृती एक गुणाला आहे. यानंतर विभाग दोन आहे पद्य, सोळा गुणांसाठी. कृती दोन आहे. पुढील कवितेच्या आधारे सूचनानुसार कृती करायची. आकलन कृती आहे. इथे खाली कृती दिलेली आहे की कवितेतील स्त्री करीत असलेली विविध कामं. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम कवितेच्या ओळी वाचावं लागतील. सरी वाफ्यात कांद लावते बाई लावते, नाही कांद ग जीव लावते बाई लावते, काळ्या आईला हिरव गोंदते बाई गोंदते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते, फुलं सोन्याची झेंडू तोडते बाई तोडते, नाही फुलं ग देह तोडते बाई तोडते, घरादाराला तोरण बांधते बाई बांधते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. अशा या काव्यपंक्ती आहेत. याच्यावरून आपल्याला काही कृती सोडवायच्यात, आकलन कृती. पहिली आहे कवितेतील स्त्री करीत असलेली विविध कामं. कोणती कोणती कामं करते, चार कामं लिहायची सांगितली होती आपल्याला कृतीमध्ये. दोन गुणांना कृती आहे. सरी वाफ्यात कांदे लावते, झेंडूची फुलं तोडते, त्यानंतर घरादाराला तोरण बांधते आणि ऊसाचं बेणं मातीत दाबते. अशी चार कामं आपण इथे पाहिली, चार कृतीत दोन गुणांसाठी. त्यानंतर उसाचे लावते बेन दाबते बाई दाबते, नाही बेन ग मन दाबते बाई दाबते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते, पुन्हा तानात रोज मरते बाई मरते, हिरवी होऊन मग माग उरते बाई वा उरते, खोल विहिरीचं पाणी शेंदते बाई शेंदते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. अशा काव्यपंक्ती पूर्ण झाल्यानंतर काही राहिलेल्या कृती आपल्याला पूर्ण करायच्यात. पहा, तोरण इथे बांधते, कुठे बांधते? घरादाराला. तोरण कुठं बांधते? घरादाराला. ही फुलं तोडते, कोणती? झेंडूची.
आता दुसरी कृती दिलेली आहे आकलन कृती म्हणजे काय ते लिहा. पाणी शेंदणं म्हणजे काय, तर विहिरीतून पोहऱ्याने पाणी रहाटावरून ओढणं म्हणजे त्याला पाणी शेंदणं म्हणतात. त्यानंतर संसार सांधणं म्हणजे कष्ट करून संसार निभावणं. तिसरी अभिव्यक्ती आहे शेतकरी स्त्रियांना कष्टमय जीवनाचं जे वर्णन आहे कवितेच्या आधारे लिहायचंय. रोज मातीत या कवितेमध्ये कवयित्री कल्पना दुधाळ यांनी शेतकरी स्त्रियांच्या कष्टमय जीवनाचं हृदयदावक द्रावक चित्रण सार्थ शब्दात केलेलं आहे. कष्टकरी शेतकरी महिला शेतातल्या वाफ्यातील सरीत कांदे लावते, जीव ओतून काम करते, काळ्या मातीतल्या हिरव्या गोंधणाप्रमाणे सजवते, सोन्यासारखी झेंडूची फुलं तोडून त्यांची माळ करून घरादाराला तोरण बांधते, ऊसाच्या पिकासाठी ऊसाची छोटी कांडे मातीत दाबते, जणू ती स्वतःचं मनच त्यात दाबते, काड्या काड्या जमून आपला संसार सांधते, उन्हातानात दिवसभर खपून भविष्यातले हिरवे सुगीचे स्वप्न पाहते, विहिरीचे पाणी शेंदून काढते. अशा प्रकारे अहोरात्र शेतात कष्ट करून शेतकरी स्त्री आपल्या संसारातील साऱ्या माणसांना आनंदी राखण्यासाठी झटत असते. आणि म्हणून काळ्या आईच्याही कुशीत हिरवेगार पिकांचे स्वप्न पाहत मातीतच नांदत असते. अशा पद्धतीने ही अभिव्यक्ती कृती आपण तीन गुणांसाठी लिहिलेली आहे. यानंतर पुढे कृती दिलेली आहे पहा, पुढील काव्यपंक्तीचा अर्थ लिहायचा आहे. रंगोनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतोनी गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा. प्रस्तुत काव्यपंक्ती या सुरेश भट यांच्या रंग माझा वेगळा या गझलमध्ये आल्या आहेत. या कवितेतून सुरेश भट यांनी स्वतःच्या कलंदर व मुक्त व्यक्तिमत्वाचे पैलू उलगडून दाखवलेले आहेत. रंग माझा वेगळा या कवितेमध्ये स्वतःच्या कलंदर वृत्तीचे वर्णन करताना प्रस्तुत काव्यपंक्ती कवी म्हणतात, साऱ्या रंगात रंगुनी माझा रंग वेगळाच आहे, सर्व गुंत्यात गुंतूनही माझा पाय मोकळा आहे, मी पायात बंधने घालून घेणारा नाही, माझे व्यक्तिमत्व अनोखे आहे. अशा या काव्यपंक्तीचा अर्थ आपल्याला इथे अभिप्रेत आहे, सांगता येईल. यानंतर कृती दोन आहे ई, त्यामधली काव्य सौंदर्य म्हणजेच रसग्रहण, रसग्रहण करा. सत्व देऊ उतारा देऊन अवघा सारीला तमोगुण, किंचित राहिली फुनफुन शांत केली जनार्दने. तर ही संत तुकारामांचं संत सॉरी संत एकनाथांचं जे भारूड आहे त्या भारुडामधील पा विंचू चावला या भारुडामध्ये संत एकनाथ महाराजांनी कामक्रोध रूपी विंचू चावल्यावर अ, अ, चावल्यावर उतारा म्हणजेच उपाय काय करावा याचा उहापोह केलेला आहे. संत एकनाथ महाराज म्हणतात, कामक्रोध रूपी विंचू माणसाला चावल्यानंतर पंचप्राण व्याकुळ होतो. त्याचा दाह कमी करायचा असेल तर त्यावर सत्वगुणाचा अंगारा लावा, म्हणजेच सत्वगुणाच्या उतार्याने तमोगुण मागे सारता येतो. या सत्वगुणाच्या उतार्याने वेदना शमते, पण थोडीशी वेदनेची ठसठस राहिलीच तर गुरु जनार्दन स्वामीच्या कृपा आशीर्वादाने ती शांत करावी. अशा प्रकारे विंचवावरचा जालिम उपाय संत एकनाथ महाराजांनी इथे स्पष्ट केलेला आहे. त्यानंतर आपण विभाग तीन पाहणार आहोत.
साहित्य प्रकार आहे कथा. दहा गुणांसाठी यावर कृती विचारल्या जातात. पहिली कृती आहे कथा साहित्यकार परिचय सैद्धांतिक पठित उतारा. पुढील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करायच्या. सर्वप्रथम आपण उतार्याचं वाचन करायचं आहे. प्रारंभी एखादी शिकवण देण्यासाठी, बोध देण्यासाठी कथालेखन केले गेले. नंतर नंतर मनोरंजन करण्यासाठी किंवा एखादा विचार, भावना, चित्ताकर्षक घटना वाचकापर्यंत पोहोचवण्यासाठी कथा लिहिल्या जाऊ लागल्या. कथेत घटना असतात, कथानक असते, तिच्यात पात्रे असतात, स्थळ, काळ, वेळ यांचाही उल्लेख कथेत असतो. कथेच्या विषयानुसार तिच्यात विशिष्ट वातावरणही असते आणि समर्पक अशी निवेदन शैलीही असते. कथेतील पात्रांच्या परस्पर संबंधातून निर्माण झालेले ताणतणाव, संघर्ष, गुंतागुंत कथेत असते आणि या सर्वांचा एक उत्कर्ष बिंदूही असतो. कथेत अर्थात या सर्व घटकांनी युक्त अशा कथेला समर्पक शेवटही असतो, तसेच एक सुयोग्य आणि उत्तम शीर्षकही असते. थोडक्यात सांगायचे तर कथा म्हणजे एका विशिष्ट थलकाली पात्रांच्या परस्पर संबंधातून घडलेल्या घटनांचे एखाद्या विशिष्ट हेतूने केलेले उत्कंठावर्धक चित्रण म्हणजे कथा. अर्थात प्रत्येक कथेत हे सर्वच घटक असतीलच आणि त्यांचे प्रमाणही सारखे असेलच असे म्हणता येणार नाही. एखाद्या कथेत पात्रांना प्राधान्य असेल तर एखाद्या कथेत प्रसंगांना कधी कधी लेखकाचा दृष्टिकोन अधिक महत्त्वाचा असू शकतो. तर एखादी कथा वातावरण निर्मितीचा हेतू लक्षात घेऊन लिहिली जाऊ शकते. तीच गोष्ट विचारांची आणि भावनांची असू शकते. थोडक्यात कथा म्हणजे केवळ प्रसंगांचे वर्णन नव्हे, केवळ व्यक्तींचे चित्रण नव्हे, निव्वळ दृष्टिकोन किंवा एकाच विचाराचा परिपोष नव्हे, तर कथा म्हणजे पात्रे, प्रसंग, संघर्ष, गुंतागुंत, वातावरण, विचार, भावना, निवेदन शैली अशा सर्वांचे एक सुसंघटित प्रकटीकरण होय. तर अशा पद्धतीने आपण हा उतारा पाहिला. या उतार्यावरून आता आकलन कृती करायची. पहिली कृती आहे पहा, कथेचा उद्देश लिहायचा होता, पूर्वी आणि नंतर दोन प्रकारे लिहायचा होता. म्हणून पूर्वी बोधपर होता, नंतर मनोरंजन आहे. तर अशा पद्धतीने ही दोन गुणांची कृती. यानंतर एका वाक्यात उत्तर लिहायचे. कथा म्हणजे काय? तर कथा म्हणजे एका विशिष्ट स्थलकालात पात्रांच्या परस्पर संबंधातून घडलेल्या घटनांचे विशिष्ट हेतूने केलेले उत्कंठावर्धक चित्रण म्हणजे कथा. हे कथा व्हायचं विश्लेषण आहे. त्यानंतर आकलन कृती दोन आहे. कथेत कोणकोणत्या बाबी असतात त्या स्पष्ट करायच्या. कथेत घटना, कथानक व पात्र असतात. स्थळ, काळ, वेळ यांचाही उल्लेख असतो. कथेच्या विशिष्ट विषयानुसार विशिष्ट वातावरण अनुरूप निवेदन शैली असते. कथेतील पात्रामध्ये ताणतणाव, संघर्ष, गुंतागुंत आणि उत्कर्ष बिंदूही असतो. कथेला समर्पक शेवट, सुयोग्य शीर्षकही असते. थोडक्यात या सर्व गोष्टींचं सुसंघटित प्रगटीकरण म्हणजे कथा होय. हे उत्तर त्या आकलन कृतीमध्ये लिहायचं दोन गुणांसाठी. त्यानंतर पुढे दिले स्वमत अभिव्यक्ती.
दोन कृती सोडवायच्यात पुढीलपैकी. तीन कृती दिलेल्या आहेत. शोध या कथेच्या नायिकेचं स्वभावचित्र स्पष्ट करायचे. अनु ही कथेची नायिका आहे. ती चार चौघीसारखी एक तरुणी नाही. तिच्या व्यक्तिमत्वाचं रसायन वेगळं आहे. वरवर पाहता ती तऱ्हेवाईक विक्षिप्त वाटेल, पण तशी ती नाही. ती स्वतंत्र बुद्धीची तरुणी आहे. ती स्वतंत्र विचाराने वागू पाहते. कोणाच्याही प्रभावाखाली तिला राहायचं नाही. आपले विचार स्वतंत्र हवेत, मतं स्वतंत्र हवीत यावर ती ठाम आहे. स्वतःचे स्वतंत्र विचार, स्वतंत्र व्यक्तिमत्व घडवण्यासाठी ती पाच वर्षे स्वतंत्रपणे जगण्याचे ठरवते. स्वतंत्र बुद्धीने समाज समजून घेण्यासाठी, माणूस समजून घेण्यासाठी ती स्वतंत्र राहायचे ठरवते. आपण घरी राहतो तेव्हा आपण आई वडिलांच्या, भावंडांच्या, नातेवाईकांच्या, मित्रांच्या आधाराने जगतो. अशा वेळी आपले विचार स्वतंत्र राहत नाहीत, दृष्टी स्वतंत्र नसते. कोणतेही निर्णय आपण स्वतःच्या मनाने घेत नाही. हे बौद्धिक पारतंत्र्य होय. याला अनु नाकारते. समाज समजून घ्यायचा तर समाजात वावरलं पाहिजे म्हणून ती नोकरी करायचं ठरवते. नर्सच्या पेशात सेवाधर्म असतो म्हणून ती नर्स होते. रुग्णाच्या भावजीवनात स्वतःला स्थान मिळवते. इतकी ती झोकून घेऊन ती काम करते. असे आगळे वेगळे व्यक्तिमत्व अनु स्वतःसाठी घडवत होती. दुसरा आहे पहा, शोध या कथेतील टॅक्सी ड्रायव्हरचं पात्र आवडण्याचं न आवडण्याचं कारण स्पष्ट करा. गडी या कथेतील गावातील उचापती करणाऱ्या लोकांबद्दल तुमचं मत स्पष्ट करा किंवा गडी या पाठाच्या शीर्षकाची समर्पकता पटवून द्या. तर दुसरा दिलाय, शोध या कथेतील टॅक्सी ड्रायव्हर हे तुम्हाला आवडण्याचे व न आवडण्याचे कारण स्पष्ट करा. तर शोध या कथेतील टॅक्सी ड्रायव्हर हे पात्र मला खूप आवडले, कारण तो साधा सरळ मनाचा, सालस वृत्तीचा माणूस आहे. लबाड्या करणं, दाखवेगिरी करणं हा त्याचा स्वभाव नाही. मनाचा सरळपणा हा त्याचा स्थायी भाव आहे. तो दिवस रात्र टॅक्सी चालवतो, त्याला दुपारी जेवायलाही मिळाले नाही, मध्यंतरी तो उसळपाव खातो. असा माणूस पैशाची पैशासाठी हपापलेला असला तरी समजून घेता येईल, पण तो स्वभावाने सालस आहे हे त्याच्या वागण्यावरून दिसून येतं. समाजात टॅक्सीवाल्यांना प्रतिष्ठा नाही, मान सन्मान नाही हे त्याला ठाऊक आहे. म्हणून भिड्यांनी आपणहून केलेल्या मदतीबद्दल तो त्याचा अपार कृतज्ञ आहे. अनुची हकीकत ऐकल्यानंतर तो ज्या तऱ्हेने व्यक्त झाला त्यावरून त्याची वैचारिक प्रगल्भता दिसते. सर्वसाधारण नर्स रुग्णामध्ये मानसिकदृष्ट्या गुंतत नाही. अनु तशी नाही. अनुचं हे मोठेपण तो ओळखतो. या टॅक्सी ड्रायव्हर सारखी व्यक्ती विरळच असते. म्हणून टॅक्सी ड्रायव्हर ही व्यक्तिरेखा मला खूप आवडली. गडी या कथेतील गावातील उचापती करणाऱ्या लोकांबद्दलचं तुमचं मत स्पष्ट करायचं आहे. आता इथे तीन चारपैकी दोनच लिहायच्यात, पण आपण तिसरी पण लिहिलेली आहे. का उचापती करणारे लोक सर्वत्र आढळतात असं मला माझं मत झालेलं आहे. गडी या कथेमध्ये वर्णन केलेली घटना ग्रामीण भागातली आहे, शिवाय जुन्या काळात घडलेली आहे, पण असे लोक आताही दिसतात आणि शहरात सुद्धा असतात. हे लोक नेहमी चांगल्या कामात अडथळे आणतात. काही चांगले घडावे, लोक घडावे, लोक समर्थ व्हावेत, त्यांचे जीवनमान सुधारावे, सर्वांना शिक्षण मिळावे असे त्यांना वाटतच नाही. सर्व समाज उत्तम जीवन जगू लागला तर त्यांची किंमत नाहीशी होईल अशी त्यांना भीती वाटते. म्हणून सगळीकडे सतत काहीतरी वाईट घडत राहत राहिले की उचापती लोक दांडगाई करून प्रसंगात घुसतात आणि स्वतःचा फायदा करून घेतात. प्रामाणिक कष्ट करून त्यांना जगायचेच नसते. फुकटात पैसा लाटायचा असतो. राजकारणात सध्या अशा लोकांचीच चलती आहे. आपण ज्या लोकांना ज्या लोकांना ओळखून त्यांना दूर ठेवले पाहिजे अशा लोकांना, तरच आपला देश सुधारेल असं मत आहे. त्यानंतर गडी या पाठाच्या शीर्षकाची समर्थकता पटवून द्या. गडी हे गावातील सत्तास्थानाचं एक प्रतीक आहे. गडीचा गावावर प्रभाव असायचा, त्याचबरोबर गावाला गडीचा आधारही असायचा. ती गडी स्वातंत्र्यानंतर आपले सत्तास्थान गमावून बसली, तरीही तिचा आधार होता. उन्हा पावसाला तोंड देत त्यांच्याशी झगडत गडी ताठ उभी होती. हळूहळू ती खंगत गेली. चारही बाजूंनी ती कणाकणाने कोसळत होती. उचापती लोकही गडी पडण्याची वाटच पाहत होते. गाववाल्यांना गडी कोसळली तर हवीच होती. गडीखालची पांढरी माती त्यांना हवी होती. ते विळ्याने हळूहळू जमीन उकरत होतेच. गाव खरे तर चांगल्या दिशेने चालले होते, पण उचापात्यांनी गावाला वाईट दिशेला ढकलले आणि गावाची विकासाची दिशा ढळली. जे गडीचे झाले तेच गावाचे झाले. गडी ही कथा त्या लहानशा गावाच्या स्थित्यंतराचं, पडझडीचं चित्रण करते. गावाची जशी पडझड झाली तशी गडीची झाली. तीच गत बापू गुरुजींची झालेली आहे. गाव, बापू गुरुजी यांच्या पतनाची, कोसळण्याची कथा म्हणजेच ही गडी होय. म्हणून गडी हे शीर्षक अत्यंत समर्पक आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आपण पार्ट वन हा ऑनलाईन लेक्चर इथे पूर्ण करतोय. आता यापुढील या कृतीपत्रिकेचा जो भाग दोन आहे, म्हणजे पार्ट टू आहे, याच्यामधला विभाग चार आणि पाच, हा भाग दोन मध्ये आपण आदर्श कृतीपत्रिका उत्तरासह बारावी बोर्ड युवक भारती मराठी पाहणार आहोत. आता आपण हा अगदी शेवटपर्यंत पाहिला. विद्यार्थी मित्रांनो, आपण हा EZONE MARATHI EDUCATION या चॅनलवर पाहत आहात. जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा ऑनलाईन लेक्चर आवडल्यास इतर मित्रांना शेअर करा, कारण या ऑनलाईन चॅनलवर आपल्याला अगदी पाचवीपासून तर बारावीपर्यंतचे सर्व ऑनलाईन लेक्चर्स, प्रॅक्टिस पेपर्स, सराव पेपर्स, बोर्ड पेपर्स अगदी उत्तरासह मॉड्यूल ज्या पद्धतीने model answer answer paper sheet तुम्हाला या ऑनलाईन चॅनलवर, यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील. तेव्हा आपण सर्वांनी शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.